मित्रांनो, जेव्हा शनी मागे लागतात किंवा शनीची साडेसाती आपल्या जीवनात सुरू होते तेव्हा कर्माचे फळं आपल्याला मिळत असतात आणि मग जे होतं नव्हतं होतं आणि जे कमवलंय सगळं जातं अशी मान्यता आहे. म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की शनी कधीच त्यांच्या मागे लागायला नको किंवा शनीची साडेसाती कोणाच्याही आयुष्यात सुरू व्हायला नको आणि सुरू झाली सुद्धा तर त्याचे पुण्यफळं त्यांना मिळावेत. म्हणजे साडेसातीमध्ये सुद्धा काहींचं जीवन हे बदलून जातं आणि काहींचं जीवन व्यर्थ होतं. मित्रांनो, ह्या सगळ्या समस्यांपासून तुम्हाला मुक्तता हवी असेल किंवा तुम्हाला जीवनात कधीच शनीचा प्रकोप झेलावा लागणार नाही असं वाटत असेल किंवा शनीची साडेसातीचा त्रास तुम्हाला कधीच व्हायला नको, तुमच्या परिवाराला ते कधीच झेलायला लागू नये किंवा तो त्रास कधीच व्हायला पाहिजे नाही असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण येणाऱ्या काही दिवसातच सत्तावीस मे दोन हजार पंचवीस वार मंगळवारच्या दिवशी शनी महाराजांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण एक मंत्र जप सुरू करणार आहोत. आज, उद्या, परवा तुम्ही जेव्हाही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक माळ जप या मंत्राचा सुरू करा. शनीची जयंती, शनी महाराजांची जयंती जेव्हा येईल सत्तावीस मे मंगळवारच्या दिवशी तेव्हा या मंत्र जपाचा शेवटचा दिवस असेल. बस एवढं तुम्हाला करायचं आहे. याने शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि शनीचा प्रकोप किंवा शनीची साडेसातीचा त्रास तुमच्या जीवनावर, तुमच्या परिवारावर, तुमच्यावर कधीच होणार नाही. हा मंत्र शनिदेवाचा मंत्र आहे. खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी मंत्र आहे. याचा जप महिला पुरुष कोणीही करायचा आहे. घरातल्या एका सदस्याने जरी केला तरी लाभ संपूर्ण घराला होईल आणि फायदा संपूर्ण घराला होईल. हा मंत्र तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आज, उद्या, परवापासून सुरू करा आणि सत्तावीस मे पर्यंत या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. ओम शन शनिश्चराय नमः. ओम शन शनिश्चराय नमः. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप एकशे आठ वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ रोज सत्तावीस मे पर्यंत करा, लाभ नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.